नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. तर आज आपण पाहणार आहोत 38 साईजचा कटोरीचा कटिंग, ब्लाऊज कटिंग. त्याच्यासाठी आपल्याला रिक्वेस्ट पाठवली होती दीक्षाताई म्हणून. त्यांनी त्यांची सगळी मापं पण इथे मला दिली होती, त्याप्रमाणेच मी आज कटिंग करणार आहे. तर आपण हा बॅक पार्ट करायला घेऊया. कमरेची उंची मी 15 इंच टाकलेली आहे. 15 इंचावर मी मार्किंग करून घेतलेलं आहे. शोल्डर मी 5 इंच टाकते आहे, कारण आपला गळा डीप आहे म्हणून. मुंढा 5.5 इंच टाकायचा आहे. परत या बाजूने मोजून घ्यायचं 5 इंच बरोबर आहे का. आणि आता छातीची लाईन मारून घेऊया आपण. ठीक आहे. छाती आहे आपली 38 इंच. 38चा चौथा भाग होतोय 9.5 इंच. ठीक आहे, नेहमी चौथा भाग घ्यायचा आहे. 38चा चौथा भाग बघा येतोय 9.5 इंच. 9.5वर मी मार्किंग करते आणि त्याच्यामध्ये पुढे 1.5 इंच आपण लुझिंग टाकूया. तसंच सेम कमरेला करायचं आहे. कंबर आता तिची 30 इंच आहे, मी 30 इंच नाही घेत आहे. मी 9.5वर मार्किंग करून 1.5 इंच लुझिंग टाकायची. हे नंतर जेव्हा आपण ब्लाऊज फिटिंग करतो ना, तेव्हा कमरेच्या मापाप्रमाणे फिटिंग करायचं. ठीक आहे. आता हे झालेलं आहे आपलं. आता काय करायचं आहे, मुंड्यासाठी 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि आतील मुंढ्याला 1 इंचावर मार्किंग करायचं आहे. बाहेर मुंड्याला 1.5 इंचावर आणि आपल्या कर्व स्केलने लाईन मारून घ्यायची आहे. सोपा प्रकार एकदम. आणि हे आतील मुंढ्याला 1 इंचावर. ठीक आहे. आता मी तिला सांगितलं होतं की मला मुंढ्याचा राऊंड आहे. तिने मला 17.5 सांगितला होता मुंढ्याचा राऊंड. तर 17.5च्या अर्धा होतं आहे 8.75. ठीक आहे. पण इथे माझं येतं आहे 9 इथे माझं 8.5 इंच येत आहे. त्यामुळे आता आपल्याला काय करायचं आहे, हा मुंडा परत थोडासा वाढवायचा आहे एक पाव इंचाने, म्हणजे किती झाला, 5.75 इंचाचा हा मुंडा झाला. अशा प्रकारे मुंडा मोजायचा असतो, नेहमी लक्षात ठेवा. आणि परत कर्व स्केलने मार्किंग करायचं, परत मोजायचं. आता आपल्याला तो बरोबर मार्किंगपर्यंत, जिथे आपण 1.5 इंचाचं मार्किंग केलं तिथे आम्हाला 8.75 आला. आता हे मी हिरव्या कलरने दाखवते तुम्हाला, हा बाहेरील मुंडा आहे आणि हा दुसरा आतील मुंडा आहे. ठीक आहे. अशा प्रकारेच मुंढ्याचं नेहमी मार्किंग करा, मुंढा चुकणार नाही. 4 इंचावर मी टक्सची लाईन मारून घेतलेली आहे. 3.5 ते 4 इंचावर तुम्ही टाकू शकता. छातीचा दहावा भाग टाकायचा असतो आणि उंचीला हा टक्स आपला 4.5 इंचाचा असणार. 4.5 इंचावर अर्धा अर्धा इंचावर आपण क्रॉसमध्ये लाईन मारून घेऊया. हा आपला टक्स असणार आहे, पाठीमागचा टक्स. शोल्डर पट्टी तिला 3 इंचाची हवी म्हणून मी ते 3.5 इंचाची घेते. मग ती बाजूने शिलाईमध्ये जाऊन ती बरोबर 3 ते 2.75 इंचाची तयार होईल. गळ्याची खोली आपली 9 इंच आहे, मी 9 इंचावर मार्किंग केलेलं आहे.
आणि आता आपण इथे स्ट्रेट लाईन मारून घेऊया. इथे जिथे जेवढा तुम्हाला वाढवायचा तुम्ही वाढवू शकता. 2.5 ते 3 इंचापर्यंत हा गळा वाढवू शकता. मी 2.5 इंचावर टाकलेली आहे मार्किंग. आता आपण कर्व स्केल घेऊया आणि गोल शेप देऊया. इथे तुम्हाला जो पाहिजे तो शेप द्या. तुम्ही पंचकोनी करा, ग्लास गळा करा आणि वेगवेगळ्या डिझाईन्स पण करू शकता नंतर. आता आपलं पाठील भागाचं कटिंग झालेलं आहे. बघा इथे मी फक्त पाठचा मुंडा कापते, आतील मुंडा कापायचा नाही आहे. इथे आपण गळा पण कटिंग करून घेऊया. मी इथे सगळी मार्किंग करते. छाती आपली 38 इंच आहे. आपण वेस्टला किती टाकलेले आहेत, गळ्याची खोली किती टाकलेली आहे ते मी सगळं टाकलेलं आहे. हे सगळं मार्किंग आपले झालेलं आहे. आता आपण पुढील भाग करायला घेऊया. त्याच्या अगोदर आपण गळा कट करून घेऊया. ठीक आहे. इथे मी 9.5 लिहिते आहे, पण मी 9चा गळा टाकलेला आहे. आता इथे आपण काय करायचं आहे, पुढील भाग करायला घ्यायचा आहे. त्याच्यासाठी खाली 1 इंच सोडून मग आपण मार्किंग करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल हे 1 इंच कशाला, तर आपल्याला खाली योगपट्टी येणार आहे, ती एक योगपट्टीची ती मार्जिन आहे, मग परत नवीन योगपट्टी कापायची नाही आहे, म्हणून ते मी 1 इंच सोडून करते. आता हा आपला पुढील भाग उमटवून घेऊया पहिले ह्याच्यावर आणि मग मार्किंग करायला घेऊया. शोल्डरच्या इथे स्ट्रेट लाईन मारून घेऊया आपण. इथे शोल्डरला स्ट्रेट लाईन मारून घेतली मी. शोल्डर आपली 3.5 इंचाची आहे आणि पुढील गळा आहे 6 इंचाचा, तर मी बरोबर 6 इंचावरच मार्किंग केलेलं आहे. तुम्ही 6 ते 6.5 ते 7 पर्यंत गळा घेऊ शकता. गळ्याची रुंदी मी 2 इंच टाकलेली आहे, 2 ते 2.5 इंच तुम्ही टाकू शकता. आणि आता आपल्याला ह्याला गोल शेप द्यायचा आहे. कर्व स्केलच वापरायची आहे. हे सगळं मी प्रॉडक्ट्स मीशोवरनं घेतलेली आहे, त्याची लिंक मी देईन. आता इथे लक्ष ठेवा, मी 2.5 इंचावर मार्किंग केलेले आहे, ते खालचं 1 इंच सोडून 2.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि पुढे बटन पिट्टीच्या इथे 3.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे. आता कर्व स्केलने परत आकार द्यायचा आहे थोडासा असा. बघा ती आपली जी योगपट्टी आहे पाठीमागे 2.5 इंचाची आणि पुढे बटन पट्टीच्या इथे 3.5 इंचाची योगपट्टीचं आपलं तयार झालेली आहे. इथून आता आपल्याला खाली घ्यायची आहे टक्सची उंची, जी मी 11 इंच घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या अंगावर मोजा आणि त्याप्रमाणे अर्धा इंच ॲड करून घ्या.
आता काय करायचं आहे, इथे आपण पुढील मुंढा काढायला घेऊया. पुढील मुंढा मी 1 इंचावर टाकलेला होता, तशी मी क्रॉस लाईन करून घेतली 1 इंचाची. आता परत आपली कर्व स्केल घ्यायची आणि शेप द्यायचा आहे. झालेला आपला पुढील मुंडा. आता इथे आपली मार्जिन टाकायची आहे 1.5 इंचाची, जी मी मगाशी टाकली नव्हती. ही 1.5 इंचाची मार्जिन गेलेली आहे. ह्या मार्जिनच्या पुढे आपल्याला 3 इंच पुढे यायचं आहे. नेहमी लक्षात ठेवा, 2.5 ते 3 इंच. जर छाती कमी असेल तर 2.5 इंच, जास्ती असेल तर 3 इंच. तिथून स्ट्रेट लाईन वरती मारायची आहे आणि गळ्याच्या इथून खाली 5 इंचावर खाली यायचं आहे आणि परत स्ट्रेट लाईन मारायची आहे. आता जो कॉर्नर कोना तयार झालेला आहे ना, तिथून आपण 2 इंच खाली यायचं आहे, 1.75 ते 2 इंच खाली यायचं. आणि बघा एकदम तिथे डॉटमध्येच लाईन गेली पाहिजे असं काही नाही, जसं जमेल तसा थोडा कर्व स्केल असा कर्व आकार, गोलवा आकार आपण द्यायचा आहे. बघा माझं तिथपर्यंत नाही पोचले, 2चं 2.25 इंच झाले, चालेल. हा आपला कटोरीचा भाग झालेला आहे. योगपट्टी झाली, कटोरी झाली आणि मुंड्याचा भाग झालेला आहे. तर मी नंबर देते, 2 नंबर दिलेला आहे मुंड्याच्या भागाला आणि 3 नंबर दिला आहे मी कटोरीला. आता आपण हे सगळं कट करून घेऊया. त्याच्या अगोदर मी हे करते, नंबरिंग करते की कुठे किती किती मेजरमेंट टाकलेला आहे. छातीला 9.5 प्लस 1.5 इंच, योगपट्टी घेतलेली आहे 2.5 आणि 3.5 इंचावर, खाली 1 इंच एक्स्ट्रा वाढवलेली आहे योगपट्टी. आता आपण हे सगळं कटिंग करून घेऊया. सोपं आहे, ह्या पद्धतीने जर तुम्ही कटिंग कराल ना तुम्हाला परफेक्ट बसणार कटोरी. 9 9.5 इंचापर्यंत पण हा परफेक्ट बसणार आहे, हेच माप असणार आहे. पाठील गळा जर 9.5चा असेल तरी हेच असणार आहे. आता मी कटोरी कापून घेते. इथे योगपट्टी वेगळी केलेली आहे, ह्याच्यामध्ये काहीही ॲड करायचं नाही. योगपट्टी अशीची अशी कपड्यावर ठेवायची आणि कट करायची. आता इथे आपण पुढील गळा कट करून घेतो आहे. 3 भाग तयार झालेले आपण आपले, तिघांना मी नंबरिंग केलेलं आहे. आता हे 2 भाग तर आपल्याला बरोबर आहेत. दुसऱ्या भागाला काय करायचं आहे, खाली फक्त जेव्हा आपण कपड्यावर कटिंग करणार ना तर इथून अर्धा इंचाने वाढवायचं आहे. मी जिथे मार्किंग केलं आहे तिथून अर्धा इंचाने कपड्यावर वाढवायचं आहे. आता आपण कटोरी कट करायला घेऊया. त्याच्यासाठी आता मी बघते कागद कुठे ॲडजस्ट होतं आहे. इथे होतं ॲडजस्ट, कारण आपल्याला ही कटोरी 1.5 ते 2 इंचाने वाढवायची आहे म्हणून. तर आता ही मी कटोरीचा व्यवस्थित शेप काढून घेते पहिले. अशा पद्धतीने तुम्ही कट करा, तुम्हाला काहीही चुकणार नाही. ही झालेली आहे आपली कटोरी. आता इथे काय करायचं आहे, जो गोल भाग आहे तिथे पाव इंचाने वाढवायचं आहे. अर्धा ते पाव इंचाने तुम्ही वाढवू शकता. इथे मी पाव इंचाने वाढवते आहे.
खाली पण पाव इंचाने थोडंसं वाढवायचं आहे. आणि इकडे जिथे आपण बटन हुक लुक पट्टी लावतो तिकडे आपल्याला 1.5 इंचाने वाढवायचं आहे. नेहमी लक्षात ठेवा, इकडे 1.5 इंचानेच वाढवायचं, कितीही शेप असू दे 1.5 इंचाने वाढवायचं आहे. आता हे जेवढं काय आलेलं आहे ना, आता हे माझं 9 इंच आलं आहे, त्याचं हाफ करायचं 4.5 इंच. जे काही येईल ते मोजायचं आणि त्याचं अर्ध करायचं. कधी 8.5 येईल, कधी 9 येईल, कधी 8 येईल, त्याप्रमाणे अर्ध करायचं. आता इथे 9 आलेलं आहे तर त्याचं मी 4.5वर मार्किंग केलं. आता हा जो खालचा गोल शेप आहे ना, तिथून नेहमी 1.5 इंच खाली जायचं आहे. 1.5 इंच मी खाली गेली आणि स्ट्रेट लाईन मारलेली आहे. आणि इकडून पण ही क्रॉस लाईन मारून घ्यायची आहे. आता आपल्याला आपले टक्स टाकायचे आहेत. मी 1.5-1.5 इंचाचे टक्स टाकते आहे, म्हणून मी ते पुढे 1.5 इंच वाढवलेले आहेत. 1.5 इंचाचा टक्स टाकलेला आहे. आता हे टक्स मोजायचे. इथे माझा 2.75 इंच येतोय आणि इथे 2.5 इंच येतोय. तर इथे काय करायचंय, तो पण 2.75 इंचाचा करून घ्यायचा, वाढवून घ्यायचा तो, आणि त्याप्रमाणे परत आकार द्यायचा. झालेलं आहे संपूर्ण कटोरीचं मार्किंग आपल्याला झालेलं आहे. नसेल कळलं परत पाठीमागे घेऊन व्यवस्थित बघा. हवं तो व्हिडिओ थोडा आणखीन स्लो करा आणि बघा. इथे मी पाव इंचाने वाढवलेलं आहे गोलवा शेपला, तिथे मी लिहिलेलं आहे. आणि आता आपण हे सगळं कट करून घेऊया, कटिंग करून घेऊया. ही बघा, ही अगोदरची कटोरी आहे आणि ही नवीन कटोरी. तो अगोदरचा जो कटोरीचा भाग आहे तो फेकून द्यायचा आहे आपल्याला, तो काही गरजेचा नाही आहे. तर आपलं संपूर्ण हे कटिंग झालेलं आहे. आता आपण स्लीव्ज कटिंग करू घेऊया. मी तुम्हाला नेहमी सांगितलेलं आहे स्लीव्ज कटिंग करताना काय करायचं आहे, आपला जो आहे पुढील किंवा पाठील भाग घ्यायचा, तिथला मुंढा मोजायचा, मुंढा संपूर्ण मोजायचा विथ मार्जिन. तो इथे येतोय 11 इंच विथ मार्जिन. हा मुंढा मोजायचा आहे 11 इंच. तर इथे जेव्हा आपण स्लीव्जवर कापतो तेव्हा नेहमी अर्धा इंच वजा करायचे. तर मला आता किती लागणार आहे, 10.5 इंच. तर आता मी हा मोजून बघते मला 10.5 इंचावर किती पाहिजे, तेवढ्याप्रमाणे मी फोल्ड केलेला आहे. आता आपली कॅप हाईट घ्यायची आहे, नेहमी 3.5 इंचाचीच घ्यायची आहे. लॉंग स्लीव्जला 3.5 इंचाची आणि शॉर्ट स्लीव्ज जर असतील तर 2.75 इंचाची घ्यायची. ठीक आहे, 3.5 इंचावर मी मार्किंग केलं, स्ट्रेट लाईन मारली. आता क्रॉसमध्ये मी 10.5 इंचावर गेली, तिथून 1 इंच आतमध्ये, ही आहे मार्जिन. आपली शिलाईची रेषा जाणार आहे, लाईन जाणार आहे, शिलाई जाणार आहे तिथनं. मग हे जे काही येईल त्याचा अर्ध करायचं आहे, स्ट्रेट लाईन मारून घ्यायची आणि बरोबर 3 भाग करून घ्यायचे याचे. आता इथे जी आपण पिवळी स्केल घेतलेली आहे ना, तिचा वापर करायचा. खूप छान आहे, मला आवडली ही, मस्त आकार येतो पटकन.
तर आपला जो मधला जो डॉट आहे ना त्याच्यात ना ती लाईन गेली पाहिजे, अशाप्रमाणे ॲडजस्ट करून ठेवायचं आणि लाईन मारायची. बघा आपोआप जाते आहे तिथे. आणि परत आतील मुंढ्याचा पण आकार टाकून घेऊया. ॲडजस्ट करून घ्यायचं आणि आतील मुंढ्याचा पण आकार ड्रॉ करून घेऊया आपण इथे. आता हे केल्यावर आपण थांबायचं नाही आहे. आपण जो आपल्या मुंढ्यावर मोजलेला आहे 10.5 इंच, तेवढं माझं येतं आहे का बघायचं. तर इथे माझं नाही येत आहे, अर्धा इंच कमी येत आहे. तर मी काय करणार, अर्धा इंचाने वाढवणार. वाढवलं बघा अर्धा इंचाने. आणि जर मी अर्धा इंचाने तिथे वाढवते आहे तर पुढे जाऊन मला मार्जिन पण टाकावी लागेल ना, मग त्या अर्धा इंचाच्या पुढे 1 इंचाची मार्जिन मला टाकायची आहे. कळलं? हे असं वाढवायचं असतो, नाहीतर मग स्लीव्ज कमी पडतात. आता तिने स्लीव्सची हाईट मला 10 दिलेली आहे, त्याच्यामध्ये 1 इंच मी ॲड करून 11वर मार्किंग केलेलं आहे. स्लीव्सचं राऊंड आहे 10 इंच, त्याच्या अर्धा होतं 5 इंच आणि त्याच्यात 1 इंच मार्जिन. आणि आता हे लाईन्स ड्रॉ करून घ्यायच्या. आपल्या स्लीव्सचं संपूर्ण ड्राफ्टिंग झालेलं आहे. हे आपल्या दीक्षा म्हणून एक सबस्क्रायबर आहेत, त्या खूप दिवस मला सांगत होत्या, फायनली आज मी ते केलेलं आहे. दीक्षा, तू पाहत असशील तर नक्की व्हिडिओखाली कमेंट कर. थोडा डिले झालेला आहे ह्या गोष्टीला, मी गावी गेली होती मध्यंतरी, त्याच्यामुळे मला नाही जमलं. पण खरंच असे सबस्क्रायबर मिळणं खूप भाग्य आहे जे थांबून राहतात. आणि ती मला परत तिने मला कमेंट करून आठवण पण करून दिली होती की ताई माझा व्हिडिओ बनवा म्हणून, मी वाट बघतीये. तर दीक्षा, मी फायनली व्हिडिओ बघितलेला, तू बिनधास्त कटिंग कर, या मापावर शिव, तुला परफेक्ट बसेल ब्लाऊज. संपूर्ण आपलं कटिंग झालेलं आहे. हे खास मी दीक्षासाठीच बनवलेलं आहे, पण ज्यांची कोणाची अशी माप असेल तर तुम्ही बिनधास्त त्याच्यावर कटिंग करू शकता. भले तुमच्या कमरेचं माप चेंज असेल, दीक्षाचं 30 आहे, तुमचं अजून 32 असेल, तरीही तुम्ही ह्या मापावर कट करू शकता, असंच्या असं. तर संपूर्ण आपल्याला झालेलं आहे. व्हिडिओ कसा तयार केलेला आहे हे नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. हाईप करायला विसरू नका.